केंद्रानं पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या कांद्यावर अन्याय केलाय. केंद्र सरकारनं गुजरात पाठोपाठ कर्नाटकच्या कांद्यावरील निर्यात शुल्क हे हटवलेलं आहे. त्यामुळे राज्यातल्या कांदा उत्पादकांमध्ये संतापाची लाट आहे. त्यावरचा हा खास रिपोर्ट.
केंद्राला गुजरात नंतर आता कर्नाटकचा पुळका. कर्नाटकच्या कांद्यावरील निर्यात शुल्क हटवलं. महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांमध्ये संताप. कांद्यावरून पुन्हा राजकारण पेटलंय, कारण गेल्या महिनाभरात दुसऱ्यांदा केंद्र सरकारनं महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांवर अन्याय केलाय. केंद्र सरकारनं गुजरात पाठोपाठ आता कर्नाटकच्या कांद्यावरील निर्यात शुल्क हटवलंय. कर्नाटकमधल्या कोलारच्या खासदारांनी केंद्रीय ग्राहक आणि अन्न नागरी पुरवठा मंत्रालयाला पत्र लिहिल्यानंतर केवळ 2 दिवसात हा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे कर्नाटकचा कांदा निर्यात करण्याचा मार्ग खुला झालाय. मात्र यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
हे प्रतिक्रिया म्हणजे आमची सुरुवातीपासून महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांचा विरोध याच गोष्टीला होता की केंद्र सरकारने कुठल्याही प्रकारे कांद्यावर निर्यात बंदी करू नये.
आणि कांदा, महाराष्ट्रातला कांदा एक नंबर आहे. बाहेर गेला तर कांद्याला फार मागणी आहे, तरी त्या कांद्याची शुल्क हटवली नाही. दुसऱ्यांची मागे गुजरातची हटवली, आता कर्नाटकची आले. महाराष्ट्राविषयी काय धोरण आहे हे तरी समजलं गेलं पाहिजे तर कांदा उत्पादकांना.
आणि जर समजा आता 10 दिवस झाले इलेक्शन होऊन तरी कांद्याला कुठलंही काही मार्केट वाढून नाही राहिलं. त्याच्यामुळं जर समजा हे भेदभाव करतं सरकार, कशा करता करू राहिलं? कारण कांदा कमीत कमी 2-3 हजारापर्यंत विकायला पाहिजे. यांनी हे जर शुल्क हटवलं तर आरामशीर तो 2-3 हजार रुपये कांदा विकू शकतो आपण.
कांद्यावर 40% निर्यात शुल्क लावल्यानं पूर्णपणे कांद्याची निर्यात बंद झाली. त्यामुळे कांद्याचे भाव गडगडले. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघत नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या कांद्यावरीलही निर्यात शुल्क हटवण्याची मागणी होतीये.
जर 40% ड्युटी ह्या महाराष्ट्रातील कांद्यावर तर सातत्याने जर ठेवली तर पाहिजे त्या प्रमाणात कांदा हा निर्यात होणार नाही आणि जे काही शेतकऱ्यांना भाव अपेक्षित आहे ते या ठिकाणी मिळताना दिसत नाही. आणि म्हणून आमची शेतकऱ्यांच्या वतीने केंद्र शासनाला विनंती आहे की ज्या पद्धतीने बँगलोर रोज कांद्यावरची ड्युटी त्या ठिकाणी काढलेली त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील कांद्यावरची ड्युटी सुद्धा या ठिकाणी कमी करण्यात यावी, ती काढून टाकावी व जास्तीत जास्त कांदा कसा निर्यात होईल यासाठी प्रयत्न करावा व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.
केंद्र सरकारनं दुसऱ्यांदा असा वादग्रस्त निर्णय घेतलाय. एप्रिलच्या अखेरच्या आठवड्यात मतदान होण्यापूर्वी गुजरातच्या पांढऱ्या कांद्यावरील निर्यात शुल्क हटवण्यात आलं. आता केंद्राला कर्नाटकचा पुळका आलाय. मात्र सर्वाधिक कांदा पिकवणाऱ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवरच अन्याय का, असा सवाल उपस्थित होतोय. Bureau report, Saam TV news.